विद्यार्थी मित्र हो, कंबाईन ग्रुप बीचा आज पेपर झालेला आहे. आजचा पेपर कसा होता ते आपण जाणून घेणार आहोत परीक्षार्थींकडून. मॅडम, कसा होता पेपर?
पेपर सोपा होता. मराठी, इंग्लिश दोन्ही पण सोपं होते. क्वेश्चन सोपे आलेले दोन्हीचे पण.
प्रथमतः तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला पेपर कसा गेला?
कोमल जाधव माझं नाव आहे आणि पेपर सोपा गेला.
याच्यामध्ये क्वेश्चन पेपरची जी काठिण्य पातळी आहे ती पाठीमागच्या या वर्षामध्ये 1 ऑक्टोबर, 5 नोव्हेंबर आणि 10 डिसेंबरला हे जे कॉन्झिक्युटिव्हली पेपर झालेले आहेत, त्या पेपरच्या विश्लेषणाचा किंवा त्या PYQचा तुम्हाला आत्ताच्या पेपरला फायदा झाला का?
हां, PYQचा फायदा झाला. तुमच्या अकॅडमीचे PYQचे लेक्चर जे होते त्याच्यामधून भरपूर कवर होण्यासारखं होतं. PYQच्या याच्यामुळं आत्ताचं क्वेश्चन सुटायला एक अशी ट्रिक निर्माण झालेली, त्याच्यातून भरपूर क्वेश्चन कवर होत होते.
म्हणजे तुम्ही Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही व्हिडिओ बघितलेले आहेत आमचे?
बघितलेले.
धन्यवाद मॅडम. आम्हाला खूप आनंद झाला की अशा पद्धतीनं परीक्षार्थी आपल्याला भेटलेले आहेत की त्यांनी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy च्या यूट्यूब चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ जे की 1 ऑक्टोबर, 5 नोव्हेंबर आणि 10 डिसेंबरचे जे पेपर झालेले होते, पेपर नंबर 1 इंग्लिश मराठी, त्याचं विश्लेषण बघितलं होतं. आणि आत्ता पेपर सोडवत असताना तुम्हाला पाठीमागच्या पेपर विश्लेषणाचा आणि त्याचबरोबर आता जे कॉम्प्रिहेन्शन होतं त्या कॉम्प्रिहेन्शनमध्ये कितपत फायदा झाला?
कॉम्प्रिहेन्शनमध्ये झाला फायदा, भरपूर फायदा झाला. क्वेश्चन सुटायला मदत झाली. कसा पॅसेज सोडवायचा ती आधीचं PYQच्या याच्यामुळे समजलं.
ओके, धन्यवाद कोमल मॅडम आणि धन्यवाद. बघा विद्यार्थी मित्र हो, PYQचा आपल्याला खूप फायदा होतो. सो पाठीमागचे जे काही पेपर आहेत ते आता ज्यांना आता परत जानेवारीमध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा आहे त्याच्यासाठी सुद्धा फायदा होणार आहे. सो विद्यार्थी मित्र हो, धन्यवाद. आपण थांबूयात. मी दुसरे आपले एक परीक्षार्थी आहेत, त्यांना प्रथमतः नाव सांगण्यासाठी विनंती करतो आणि पेपर कसा होता ते त्यांनी आत्ता जस्ट पेपरवरून बाहेर पडल्यानंतर त्यांनी सांगावं.
धन्यवाद सर. माझं नाव सिद्धेश्वर प्रतापसिंह महाले. ॲक्च्युली जुन्या पॅटर्ननुसार की एक जे 30 प्रश्न राहायचे किंवा फॉरेस्टच्या आपल्याला 25-25 प्रश्नांची सवय राहायची, तर पेपर हा एक टफ नव्हता. म्हणजे ग्रुप सीच्या मानाने पेपर हा एक ओव्हरऑल इझी लेवलचाच होता. फक्त एक टाइम कन्झ्युमिंग फॅक्टर जो आहे की मराठीला कसं मराठीला पटपट आपले सॉल्व्ह होत गेले, आपण पॅसेज पण उतारा पण सोडवला. पण इंग्लिशला काय झालं की इझी क्वेश्चन्स होते, फक्त टाइम कन्झ्युमिंग म्हणजे तीन तीन वाक्य वगैरे, तर ते टाइम कन्झ्युमिंग झालं. आणि इंग्लिशचा जो पॅसेज आहे तर त्याला माझ्या मते मोस्ट ऑफ the मुलांना वेळ पुरला नसणार आहे. जर एक थोडा एक 10-15 मिनिटांचा अवधी जर विचार केला तर पेपर सोपा होता, पण टाइम कन्झ्युमिंग, मग त्यामुळे त्यांनी इझी लेवल काढली, पण टाइम थोडा हे काढला, म्हणजे एक व्यवस्थित त्यांना चाचणी करण्यासाठी.
ओके ओके, ठीक आहे. याच्या अगोदर जे पेपर झालेले आहेत, म्हणजे प्रिव्हियस इयरमध्ये 2023 मध्ये जे झालेले पेपर आहेत सर्व MPSC ने घेतलेले इंग्लिश मराठीचे, ते पेपर तुम्ही PYQ बघून बघून गेला होता का पेपर?
PYQचा sir near about 40 to 50% फायदा झाला इंग्लिशमध्ये तरी. म्हणजे बऱ्याच वेळा इडियम्स फ्रेजेस आपण करून जात नाही. मग PYQचा आपण जर संदर्भ घेतला तर एका याला कसं उत्तर असतं एक ऑप्शन आणि त्याला पॅरल असतात तीन ऑप्शन. मग ते चारही ऑप्शनचा आपण सरासरी जर अभ्यास ज्याने केलाय त्याला PYQ ताबडतोब सुटले याला प्रश्न फरक पडतो.
बघा विद्यार्थी मित्र हो, यांचं म्हणणं असं आहे की PYQ वरती ज्याची कमांड असेल त्याला पेपर चांगला गेलेला आहे. या वर्षीच्या आणि तत्सम अशाच ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षांचे पेपर सोडवल्यानंतर फायदा होतो. आता सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की विद्यार्थी मित्र जे आता राज्यसेवा मुख्य परीक्षा जानेवारीमध्ये होणार आहे त्या परीक्षेमध्ये सुद्धा एक 50-50चा पॅटर्न असणारा एक पेपर असतो ऑब्जेक्टिव्हचा, त्याच्यासाठी अशा पेपरचा किंवा ह्या पेपरचा फायदा होईल का विद्यार्थी मित्रांनो?
100% सर, फायदा होईलच. कारण तुम्ही जर PYQ म्हटल्यापेक्षा एक बुक्समधून PYQ केल्यापेक्षा डायरेक्ट क्वेश्चन पेपर घ्यायचा, PYQ करायचे, म्हणजे ते अनालिसिस करायचं आणि सेल्फ अनालिसिस जे आहे, त्याचा फायदा 100% होतो. म्हणजे आज तरी माझा अनुभव आहे आणि माझा बऱ्याच दिवसांचा अनुभव आहे तो.
येस, धन्यवाद सर. सो आपण जाणून घेऊ की पेपर त्यांना कसा गेला.
मराठीमध्ये बेसिक तरी कंप्लीट पाहिजे तुमचं, तर तुमचा पेपर मराठीचा एकदम बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊ शकतो.
ओके, मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की 1 ऑक्टोबर, 5 नोव्हेंबर आणि जो 10 डिसेंबरचा डिपार्टमेंटल PSIचा मुख्य परीक्षेचा पेपर झाला त्याच्यामध्ये आणि आताच्या 17 डिसेंबरच्या पेपरमध्ये काठीण्य पातळीमध्ये काय फरक जाणवला का?
नाही, बऱ्यापैकी सोपा होता. ग्रुप बीचा थोडासा हाय लेवलचा होता आणि ग्रुप सीचा थोडासा त्याची काठिण्य पातळी एकदम लो म्हणजे मध्यम होती.
ठीक आहे, धन्यवाद सर. तुमचं नाव समजू शकेल?
विशाल चौधरी.
सो धन्यवाद विशाल चौधरी.